नर्मदे हर. गरुडेश्वरला जेवण वगैरे घेतलं, वासुदेवानंद सरस्वती महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि मग तिकडनं पुढे निघाले. पुढे 6-7 किलोमीटरवर एक खडकदा नावाचं गाव लागलं. त्या दिवशी तिथे मुक्काम केला. पाय अतिशय म्हणजे अतिशय दुखत होता. शेवटी पुण्याला फिजिओथेरपिस्ट आहेत त्यांना फोन केला. मग त्यांनी काही व्यायाम सांगितले मला. ते म्हणे व्यायाम करा की मग थोडासा तुम्हाला रिलीफ मिळेल. म्हटलं हरकत नाही, व्यायाम करू. त्यामुळे त्या दिवसापासून मी व्यायाम सुरू केला. रात्री तिथं तो आश्रम होता, ती म्हणजे छोटीशीच एक जागा होती, सोयही ठीक ठीक होती आणि पण माणसं मात्र खूप चांगली होती. त्यामुळे त्यांनी छान व्यवस्थित सगळी सोय केली. रात्री झोपले वगैरे, सकाळी लवकर उठून सगळं आवरलं आणि उजाडायला वेळ होता, उजाडल्याशिवाय मी निघायची नाही, त्याच्यामुळे मी बसून राहिले तशीच. तर सोबतीला अजून एक 4-5 परिक्रमावासी होतेच. तर त्यातल्या एका बाबाजींनी यूट्यूबवर माईचं भजन लावलं आणि ते इतकं सुंदर भजन होतं. सकाळी 6 वाजता ते ऐकताना इतकं प्रसन्न वाटलं. आणि दुसरे एक म्हातारे परिक्रमावासी होते, त्यांनी त्या भजनावर नाचायला सुरुवात केली. तर सकाळी त्यांचं ते 6 वाजता तल्लीन होऊन नाचणं म्हणजे आपल्याकडचे जसे वारकरी नाचतात वारीमध्ये, त्याची आठवण करून दिली त्या त्यांच्या नाचण्याने. खूप छान ते इतकं मनमोकळेपणाने आणि इतके तल्लीन होऊन नाचत होते की त्यांना बहुतेक माईशिवाय दुसरं काहीच दिसत नव्हतं. तर छान झालं सगळं, चहा वगैरे झाला आणि मग तिथनं मी पुढे निघाले. मग पुढे चालताना सरळ रस्ताच होता, मध्ये कुठलं तरी गाव लागलं, तर तिथे एक महादेवांचं मंदिर होतं. तर तिथल्या ज्या पुजारी होते त्यांनी तिथे थांबवलं मला आणि ते म्हणले की जेवण घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका. त्यामुळे मी तिथे थांबले. तर थांबल्यावर माझं सुरू व्हायचं, थांबलं की पाय दुखायला लागायचा, त्यामुळे असा पाय जरा दाबत होते. तर ते म्हणे काय झालं, म्हटलं पाय दुखतोय. मग त्यांनी हनुमानाची मूर्ती होती तिथे समोर, त्यांनी उदबत्ती लावली आणि त्याची जी विभूती असते ती त्यांनी मला आणून दिली. ते म्हणे ही तुमच्या पायावरनं उतरून टाका, तुम्हाला बरं वाटेल. तर मला हसायला हसावं का रडावं कळेना, कारण त्यांनी इतक्या श्रद्धेने प्रेमाने ते दिलं मला की मी त्यांना नाही म्हणू शकले नाही. आणि त्यांनी जसं सांगितलं तसं तसं मी केलं. मग त्यांनी मला रुईची पानं आणून दिली गरम करून की ह्याने पाय शेका, पायाला बरं वाटेल. तर उपाय सगळे चालू होते, पण पायाचं दुखणं इतकं प्रचंड वाढलेलं होतं की काहीच म्हणजे कशाचाच काही उपयोग होत नव्हता. तर तिथनं जेवण वगैरे झालं आणि मग मी तिथून पुढे निघाले. मग पुढे त्या दिवशी मी भाखाला पोचले. भाखाला सुद्धा रात्री आश्रम वगैरे व्यवस्थित होता. तिकडे पोळ्या लाटायची सेवा मिळाली. रात्री सगळं व्यवस्थित नेहमीप्रमाणे सगळं उरकून झोपले. सकाळी पुढे निघाले. मग पुढून सगळा असा म्हणजे पूर्ण रस्ताच होता. मग कानाबेडा गाव लागलं मध्ये, तिथे चहापाणी वगैरे झालं. मग तिथून पुढे जाऊन मी त्या दिवशी कवाटला पोचले.
कवाटला पोचले आणि पायाच्या दुखण्यामुळे मी लवकर पोचले तरी ठरवलं की तिथेच आपण मुक्काम करायचा. त्यामुळे जेवण वगैरे सगळं तिथं झालं. संध्याकाळी मग जरा थोडीफार काही खरेदी करायची असेल किंवा काय म्हणून मी थोडीशी बाहेर चक्कर मारली. तर बाहेर एक दत्तात्रय हॉटेल होतं, तर तिथल्या मालकाने मला हाक मारली, चौकशी वगैरे केली आणि छान मस्तपैकी दुधाचा चहा दिला. आणि तो म्हणला उद्या सकाळी निघायच्या आधीसुद्धा इथं या तुम्ही, परत बालभोग वगैरे घ्या आणि मग पुढे जा. तर ते सगळं झालं. रात्री परत जेवणं झाली, झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नेहमीप्रमाणे आवरलं आणि त्या मंदिरामध्ये नीलकंठेश्वर महादेव मंदिर होतं ते, आणि तिथला जो पुजारी होता तो सकाळी इतक्या सुंदर पहाडी आवाजामध्ये गुजराती आरती म्हणत होता की इतकं प्रसन्न वाटलं, इतकं प्रसन्न वाटलं की काय सांगू. म्हणजे मी इतका सुंदर आवाज, इतकी सुंदर आरती मी कधीच ऐकली नव्हती. राहावलं नाही मला. शेवटी मी त्याच्याकडे ते गेले आणि त्याला सांगितलं की तुमचा आवाज अतिशय सुंदर आहे आणि तुम्ही खूप सुंदर आरती म्हटलीत, मला खूप आवडली. तर त्यालाही आनंद झाला, कौतुक प्रत्येकालाच आवडतं. तर तिथून मग निघाले आणि त्या दत्तात्रय हॉटेलला गेले. मग त्यांनी थोडासा बालभोग दिला, परत छानपैकी दुधाचा चहा दिला आणि तिथून मी पुढे निघाले. तर पुढे पाय दुखत असल्यामुळे माझ्या डोक्यात असं आलं की आपण बसनी जाऊया पुढे, कारण एवढा पाय दुखत असताना शक्यच नव्हतं मला चालणं. म्हणून बसची चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की बस साधारण एक 10-12 किलोमीटरपर्यंतच आहे, तिथून परत तुम्हाला पुढे चालतच जावं लागणार. म्हटलं मग 10-12 किलोमीटरसाठी कशाला बस करायची, जाऊ दे, जाऊया आपण, चालतच जाऊया पुढे. त्यामुळे मी तिथून चालत पुढे निघाले. मग तिकडून हमीरपुरा, वजेपूर, रेंडी अशी काही काही मध्ये गावं लागली. त्याच्यानंतर बखतगड लागलं. बखतगडला मध्य प्रदेशची हद्द सुरू होते, गुजरात संपतो. तर बखतगडला पोचता पोचता एक हॉटेल लागलं. तिथल्या मालकाने परत वडे, चहा असा नाश्ता दिला, बालभोग दिला. तो घेऊन पुढे अंबेमाता मंदिरात पोचले मी. तर साधारण 12-12:30 झाले होते. तर तिथे जेवण वगैरे होतं, पण नुकतंच खाल्लं असल्यामुळे काही भूक नव्हती. पण नाही म्हणायचं नाही म्हणून थोडंसं भात आणि डाळ असं एवढंच घेतलं आणि चौकशी केली, कारण गेल्या परिक्रमेत मी तिथेच राहिले होते. पण तिथे मला तेव्हा कळलं की तिथल्या आश्रमात पाणीच नाही अजिबात. त्यामुळे पाणी नसताना तर राहणं खरंच शक्य नव्हतं. त्यामुळे तिथून मी पुढे निघाले. दुपारची वेळ होती, तरीही पुढे निघाले आणि मग तिथून उमरीला पोचले, राणी काजल माता मंदिरात. छान मंदिर होतं देवीचं आणि राहायची सोय पण खूप छान होती. व्यवस्थित सगळी, म्हणजे राहायची सोय छान होती, बाकी प्रातर्विधी वगैरे कशाचीही व्यवस्था नव्हती. पण तिथे राहिले त्या दिवशी, जवळजवळ त्या दिवशी मी 26 किलोमीटर चालले. पाय प्रचंड दुखत होता. मग रात्री अजून 3-4 परिक्रमावासी आले. मग मी पोळ्या लाटल्या, कोणी डाळ केली, असं करून ते रात्री आम्ही सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केला. नेहमीप्रमाणे जेवण, झोप, सकाळी उठून आवरलं वगैरे. आंघोळीलाही जागा नव्हती. शेवटी मंदिराच्या थोडंसं बाजूच्या साईडला अंधार होता, तिथे पाणी घेऊन आंघोळ केली, सगळं आवरलं आणि पुढे निघाले. आता सगळा शूलपाणी म्हणजे उत्तर तटावरचा शूलपाणीचा भाग सुरू झाला होता.
त्याच्यानंतर मग कोसारिया, अठ्ठा, उमरठ अशी गावं लागली. उमरठला गोरासिया भगत आश्रम आहे, तिथे दुपारची भोजन प्रसादी मिळाली आणि त्यांनी सांगितलं की आता इथून टेमला फक्त 8 किलोमीटर आहे. तर दुपारी जेवण वगैरे झालं, थोडा वेळ विश्रांती घेतली आणि तिथून पुढची वाटचाल सुरू झाली. तर 8 किलोमीटर म्हणता म्हणता जवळजवळ 10 किलोमीटर झाले तरी त्या टेमलाचा काही पत्ता नव्हता. मग शेवटी एक संध्याकाळी मध्ये विचारलं लोकांना, तर ते म्हणे नाही, इथल्या मधल्या कुठल्याच गावामध्ये आश्रमाची सोय नाहीये, त्यामुळे पुढे जाण्याशिवाय पर्याय नव्हता. पुढे जाता जाता एक साकडी नावाचं गाव लागलं, तर मग तिथे एका ठिकाणी बसून थोडं विश्रांती घेतली, चौकशी केली जरा, तर कोणी 5 किलोमीटर सांगतंय, कोणी 7 किलोमीटर सांगतंय, गुगल आणखी 10च किलोमीटर दाखवत होतं. असं सगळा विचित्र प्रकार त्या दिवशी झाला होता. पण शेवटी 4:30ला म्हटलं आता काय होईल ते होईल, आपण पुढे जायचं, माई आहे आपल्यासोबत, काही घाबरायचं कारण नाही. त्यामुळे मी तिथनं पुढे निघाले आणि अगदी थोडंसं अंतर गेले आणि टेमला 2 किलोमीटर अशी मला पाटी दिसली. मग पुढचा सगळा कच्चा रस्ता होता पूर्ण, त्यामुळे त्या कच्च्या रस्त्याने चालून मी शेवटी मनकेश्वर महादेव मंदिरात गेले. मंदिरात गेले तर तिथे ऑलरेडी 3 परिक्रमावासी आलेले होते आणि तिघही पुण्याचे होते, साठे पती पत्नी आणि एक रोहिणी मैया म्हणून चिंचवडच्या होत्या. तर ते तिघे जण भेटले. मग मराठी भेटल्याबरोबर छान गप्पा टप्पा सगळं झालं. तिथे रात्रीच्या जेवणालाही सकाळची जी खिचडी बरीच उरली होती तीच आम्ही गरम केली आणि खाल्ली. मग दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो. मग साठे बाबाजींनी छानपैकी काळा चहा केला, तर तो घेऊन मग आम्ही चौघजण एकत्रच पुढे निघालो. मग आधी पगडंडी कच्चा रस्ता असं करत करत थोडीशी पक्की सडक लागली आणि मग थोडीशी सडक पार केल्यानंतर मग डावीकडे परत पगडंडी म्हणजे पायवाट घेऊन जायचं होतं. तर तसं चालत चालत सगळ्या त्या शूलपाणीचा भाग असल्यामुळे सगळीकडे डोंगर बिंगर दिसत होते, खाली वर चढ उतार सगळं सुरूच होतं. तर तिकडनं चालत चालत हतनी नदीपाशी पोचले. तर हतनी नदीच्या अलीकडे त्यांनी काय विचारलं, चौकशी केली, तर त्यांनी सांगितलं सरळ रस्त्याने गेलं तर हतनी नदीपाशी पोचाल, तिथून तुम्हाला नावेने पार करायची. जर तुम्हाला नावेने नदी नसेल पार करायची तर हा इथून डावीकडे रस्ता जातो आणि हा जो रस्ता दिसतोय त्या रस्त्याने तुम्ही सरळ पुढे जा, पण तो अर्थातच लांबचा रस्ता आहे. तर परिक्रमेत अंतर वाचवणं हे खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे म्हटलं नाही आपण नदी पार करूनच जाऊ. त्यामुळे हतनी नदीपाशी पोचले आणि गेल्या वेळेला मला आठवतं तिथे छान मोठा व्यवस्थित किनारा होता आणि व्यवस्थित मी गेले होते. पण ह्या वेळेला मात्र असं टेकडीसारखं तिथं तयार झालं होतं आणि ती टेकडी उतरून ती खाली नदीपाशी जायचं होतं. तर ती इतकी टेकडी म्हणजे माती त्याच्यावरनं घसरत होती, मला प्रचंड भीती वाटायला लागली. तर त्या तिथला जो नावेने नेणारा माणूस होता, नावाडी होता, तो अलीकडेच राहत होता, तो आमच्याबरोबर आला होता तिथपर्यंत, कारण तो नाव चालवणार होता. मग त्याचा हात धरून कशीबशी त्या नावेपाशी पोचले. मागनंही बाकीचे 2-3 जण होते, ते पण आले सगळे आणि आम्ही नावेत बसलो. तर नावेत थोडंसं पाणी दिसलं मला, तर म्हटलं हे पाणी कुठून आलं नावेत? तर तो म्हणे नावेला भोक पडले आणि तिथून म्हणे हे पाणी शिरतं. म्हटलं अरे देवा, आता कसं करायचं? तर तो म्हणे काही होत नाही. तर त्याने एवढा एक कापडाचा बोळा त्याने तिथं त्या याच्यामध्ये खुपसून ठेवला होता की पाणी अजून आतमध्ये शिरू नये म्हणून. पण बऱ्यापैकी असं पाणी दिसत होतं. तर अक्षरशः पाचावर धारण बसलेली की मध्ये पोचलो नदीच्या आणि काही झालं तर काय करा. पण मैया असते, काही भीतीचं कारण नाही. व्यवस्थित नदी आम्ही नावेने पार केली. पलीकडे उतरून चालायला लागलो. मग सगळा असा कच्चा रस्ताच होता, थोडंसं चढ उतार, टेकडी, थोडासा डोंगर असं सगळं होतं. तर ते करत करत तिथून मग आम्ही पोचलो कुलवट नावाच्या एका गावाला. मग कुलवटला पोचल्यावर तिथं थोडंसं आम्ही काहीतरी फळं वगैरे घेऊन खाल्ली, संत्री, हे भूक लागली होती त्याच्यामुळे संत्री वगैरे घेऊन खाल्ली, द्राक्ष घेऊन खाल्ली. आणि मग तिथनं पुढे कवडा नावाचं गाव लागलं. तर तिथला छान आश्रम आहे, तर तिथे आम्ही दुपारी भोजन प्रसादीसाठी थांबलो. तर तिकडे रोट्या, भात आणि एक कुठली तरी पालेभाजी होती, इतकी अप्रतिम पालेभाजी केलेली होती की आम्ही त्यांना सांगितलं की फारच सुंदर झाली आहे भाजी, खूपच छान त्यांनी प्रसादी दिली. मग ती घेतली, थोडीशी विश्रांती घेतली आणि मग मी ते तिघे नंतर निघणार होते, मी पुढे निघाले. तर प्रचंड त्या दिवशी ऊन होतं आणि शूलपाणी असल्यामुळे सबंध रखरखीत उघडे बोडके डोंगर, सगळा वैराण रस्ता, शेती बीती तर काहीच नाही, इतका भयंकर वैराण रस्ता होता. आणि दुपारच्या वेळी निघाल्यामुळे तर अक्षरशः प्रचंड ऊन तापलं होतं. त्याच्यामुळे तशीच वाटचाल करत करत मी पोचले एका जलवट नावाच्या गावाला पोचले. तर तिथे एक दुकानदार आहे, तर तो परिक्रमावासींना सेवा देतो, चहा पाणी वगैरे तो देतो. तर त्याच्या दुकानात गेले तर तो नव्हता, त्याची मुलगी होती. तर ती म्हणली मी चहा देते, तुम्ही बसा. तर ती चहा काय करत होती, लहान होती मुलगी, हार्डली 9-10 वर्षाची मुलगी असेल. तर ती चहा पाणी करत होती. चहा तिने ठेवला तर एकीकडे दुकान होतं त्यांचं, त्यामुळे एकीकडे जे कोण येत असेल त्याला ती काय हवी ती वस्तू घेत होती. व्यवस्थित पैसे मोजून घेणं ठेवणं अतिशय व्यवस्थित चालू होतं. आणि तिकडे पेट्रोल पंप खूप नसतात, त्यामुळे हे असे जे दुकानदार असतात ते पेट्रोल त्यांच्याकडे आणून ठेवतात आणि मग बाईकवाले, स्कूटरवाले येऊन हवं तसं थोडं थोडं 50 रुपये 100 रुपये असं पेट्रोल ते हे करतात. तर तसं एक दोन बाईकवाले आले, तिने त्यांनाही व्यवस्थित पेट्रोल मोजून दिलं, पैसे घेतले. म्हणजे 10-12 वर्षाची मुलगी इतकी व्यवस्थित ती दुकान वडिलांच्या अनुपस्थितीत सांभाळत होती की मला खूप तिचं कौतुक वाटलं. मग तिने मला चहा वगैरे दिला. तिकडून मी पुढे निघाले आणि डहीला पोचले. डहीला हनुमान मंदिर आहे. अतिशय मोठं मंदिर आणि मोठा आश्रम आहे. खूप सुंदर सोय आहे. तर त्या दिवशी मी तिथे मुक्काम केला आणि पायाचं तर दुखणं चालूच होतं आणि गेले 2 दिवस जवळजवळ 26 किलोमीटर, 30 किलोमीटर असं प्रचंड चालणं झालं होतं. त्यामुळे खूप दमले होते. पण आश्रम खूप छान होता, सोय अतिशय छान होती. त्यामुळे त्या दिवशी मी तिथंच थांबायचा निर्णय घेतला. नर्मदे हर.